मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याच्या तयारीत असणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांची Kolhapur पोलिसांनी धरपकड सुरू केलेली आहे. त्याचबरोबर अनेक कार्यकर्त्यांना रात्री उशिरा नोटीसही बजावण्यात आल्या आहेत. सकाळपासून पोलिसांनी अनेकांना ताब्यात घेतलं असून ठाकरे गटाचे युवा प्रमुख हर्षल सुर्वे यांना देखील त्यांच्या घरातून जुना राजवाडा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तर आंदोलनाआधीच कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या विरोधात हे आंदोलन केलं जाणार होतं आणि या आंदोलनाआधीच या आंदोलनकर्त्यांची धरपकड केलेली आहे. Kolhapur पोलिसांनी या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. ठाकरे गटाचे युवा प्रमुख हर्षल सुर्वे यांना देखील त्यांच्या घरातून जुना राजवाडा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि याचाच आढावा घेतलाय हर्ष हर्षल सुर्वे यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आंदोलन करण्याचा इशारा देणाऱ्या इंडिया आघाडीच्या सदस्यांना ताब्यात घेतले जाते. ठाकरे सेनेचे युवा सेना प्रमुख आहेत. मला सांगा की पोलीस आलेल्या सकाळपासून तुमच्या दारात होते, आता ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला जातो, काय सांगाल?
लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करणार होतो, कारण फडणवीस साहेब गेले दोन दिवस अधिवेशनमध्ये हा विषय सुरू आहे आणि कोरटकरला पाठीशी घालण्याचा प्रयत्न स्वतः मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. म्हणजे त्यांनी सांगितले की हा कोरटकर चिल्लर आहे, जर चिल्लर असेल तर कशाला मी म्हणतो खिशात लपून तुम्ही ठेवलाय, ती चिल्लर टाका ना बाजूला, जनता काय करायची त्या चिल्लरचं कशी उधळायची ती जनता निर्णय घेईल ना. आणि जर काय त्यांनी जे नेहरूंचा आणि यांचा जो विषय काढला, मग जर पूर्वाश्रमी काढायला जातं, गोळवणकर गुरुजी काय म्हटले, सावरकरांनी त्यांच्या पुस्तकात काय लिहिलंय, याचा पण साहेब मग तुम्ही निषेध करणार आहात का, हा आमचा त्यांना उलटा प्रश्न आहे. त्यामुळे इतिहासात न जाता त्या ज्या कोरटकरला याला पाठीशी न घालताना आणि यात या गुन्ह्यात फक्त एकटा नाही तर दुसरा सुद्धा केशव वैद्य यानं सुद्धा धमकी दिलेला आहे. मावळे दारू पित होते असा त्यानं उल्लेख केलेला आहे केशव वैद्य, त्याला सुद्धा अजून अटक झालेली नाही.
लोकशाही पद्धतीने आंदोलन करत असताना आपण पाहतो की पोलिसांचं खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. काय सांगाल, अशा प्रकारची मुस्कटदाबी तुम्हाला मान्य?
ही लोकशाहीमध्ये ही मुस्कटदाबी खरोखर मान्य नाही आहे. आम्ही आम्हाला सांगितलेलं की आम्हाला एक जागा द्या, आम्ही निदर्शनं करतो, किंवा मुख्यमंत्र्यांनी उलट जनतेच्या काय प्रश्न आहेत, शिवभक्तांच्या काय भावना आहेत हे त्यांनी जाणून घेऊन स्वतः सगळ्या आंदोलकांना भेटायला पाहिजे होतं. पण हे आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे, पण हा आमचा आवाज दाबला जाणार नाही. आज जरी अटक केली तरी आमचं हे आंदोलन जोपर्यंत कोरटकरला शासन होत नाही तोपर्यंत सुरूच राहणार.
पोलिसांनी अनेक कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केलेली आहे, अनेकांना नोटिसा बजावलेल्या आहेत कार्यकर्त्यांनी. आणि त्याचबरोबर आपण तो पाहतो की ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी इशारा दिला होता आणि त्याप्रमाणे आपण पाहतोय की या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा देणाऱ्या कार्यकर्त्यांची धरपकड जी आहे ते पोलिसांनी सुरू केलेली आहे. त्याची ही थेट दृश्य zee चोवीस तासच्या माध्यमातून आपण पाहू शकता. एकूणच आपण पाहतोय की कशा प्रकारे सकाळपासूनच धरपकड केली जाते. अनेक कार्यकर्त्यांना व्हॉट्सअपवर नोटिसा पाठवलेल्या आहेत आणि त्या नोटिसा आपण पाहतोय की त्यांना पाठवून त्यानंतर आता त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. एकूणच आपण पाहतो की हे हर्षल सुर्वे पाहू शकतो की त्यांना पोलीस ताब्यात घेण्यासाठी सकाळपासून या ठिकाणी दाखल झालेले होते आणि त्यांनी आता हर्षल सुर्वे आणि त्याचबरोबर अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेला आहे. ज्यांनी ज्यांनी आंदोलनाचा इशारा दिला त्या कार्यकर्त्यांची धरपकड अशा पद्धतीनं सुरू असल्याचं एकूण दिसून येत आहे.
कॅमेरा मिथुन प्रताप नाईक, zee चोवीस तास, Kolhapur.